पुढीलपैकी कोणती संख्या पुर्ण वर्ग संख्या आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. आणि सगळ्याच्या एंडला जर तुम्ही पाहिलं ऑप्शनमध्ये तर ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे 5, ह्याच्यामध्ये 5, ह्याच्यामध्ये 5 आणि ह्याच्यामध्ये 5. आता मेन गोष्ट अशी की जर तुम्ही 1 ते 10पर्यंत किंवा कुठल्याही संख्येचा 20-30पर्यंत जर तुम्हाला वर्गपाठ असतील तर तुम्हाला एक गोष्ट कळून चुकेल की जिथे 5 आहे त्या फक्त 5लाच एंड होतात. म्हणजे 5चा जर वर्ग केला तर हा किती येतो 25. समज 15चा वर्ग केला तर हा किती येतो 225. 25चा वर्ग केला तर हा किती येतो 625. 35चा वर्ग केला तर हा किती येतो 1225. 45चा वर्ग केला तर हा किती येतो 45चा वर्ग 2025. 55चा जर वर्ग केला तर हा किती येईल 3025. 65चा जर वर्ग केला तर हा येईल 4225. आता मी एवढं फास्ट का सांगत आहे कारण की हे आहे शॉर्ट ट्रिक 5च्या वर्गाची. आणि तुम्हाला फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की शेवटी 25 नसणारे ऑप्शन डायरेक्ट ह्याच्यामधनं कट करायचे आहेत. तर हे दोन्हीकडे किती आहेत 45 45. दुसरं राहिलेलं आहे ऑप्शन 40 25 आहे का, तर ह्याच्यामध्ये 40 25 ऑप्शन नाही आहे, डायरेक्ट 42 25 आहे. ऑप्शन क्रमांक 3 हा ऑप्शन आहे. आता हे मी डायरेक्ट कसं काढलं तुम्हाला एक ट्रिक सांगतो. 5चा जिथं एंड होतो, समजा 5चा जर आपल्याला वर्ग काढायचा आहे तर हा नेहमी 25 आहे, हे लहान लेकरूही सांगू शकतो. 15चा वर्ग हे तुम्ही रट्टा मारूनही काढू शकता, 225 आहे. पण ह्याला शॉर्ट ट्रिक आहे आणि आपण त्याच इथे डिस्क्लोज करणार आहे. जिथे एंडिंगला 5 आहेत, एकक स्थानी 5 आहेत ज्यांच्या ठिकाणी, त्याला सरळ सरळ शेवटी दोन ठिकाणी 25 25 लिहून टाकायचे. समजा मी 25चा वर्ग घेतला, शेवटी मी लिहिला 25. आता ही जे आधीची संख्या आलेली आहे ह्या दोघांमध्ये, किंवा अजून एखादं एक्झाम्पल घेऊया आपण, 35 घेऊया किंवा मी 85 घेतो, 85 घेतो, 85चा वर्ग शेवटी 25 लिहिले. आता ह्या 5चा विषय संपलेला आहे तुमचा, इथे 5चा विषय संपलेला आहे, ठीक आहे. याच्यापेक्षा पुढची संख्या घ्यायची, जो की 1 नंतर येतो 2, ह्या दोघांचा गुणाकार करायचा, किती येतो 1 गुणिला 2 225, ठीक आहे. 2च्या पुढची संख्या 2 गुणिला 3 किती येतील 625. 8 गुणिला पुढची संख्या 9, 8 9 72. आपलं इथे उत्तर दिलेलं 45, सॉरी 42 25. तर हा होता 65चा वर्ग, 65 शेवटी 5 आहे म्हणून 5 वर्गासाठी किती घेतले 25, हा 5 कॅन्सल केला, 6 गुणिला 7, 7 6च्या पुढची संख्या 7 सकूम 42, तर 42 25 ही काय आहे पूर्ण वर्ग संख्या आहे. तर आता विद्यार्थी मित्रांसाठी 59 रुपयामध्ये, फक्त 59 रुपयांमध्ये यूट्यूब चॅनलची मेंबरशिप, यूट्यूब चॅनल तसेच टेलिग्राम चॅनलची मेंबरशिप इथे ऑफर केल्या जात आहे. तुमचे जे काही डाऊट्स असतील तुम्ही टेलिग्राम चॅनल ग्रुपवरती मला पाठवा, त्याचं शंका निरासन केलं जाणार आहे. पण पहिले यूट्यूब चॅनलचं जे जॉईन बटन आहे त्यावरती नक्कीच क्लिक करा आणि तुमचे जे काही डाऊट्स असतील ते पाठवा. माझ्या यूट्यूब चॅनलवरती ऑलमोस्ट 1,500पेक्षा जास्त व्हिडिओज आहेत आणि कंटिन्यू मी त्यामध्ये व्हिडिओ ॲड करत आहेत. जर तुमच्यासाठी अवेलेबल असेल तर मी नक्कीच त्याचा डाऊट्स तुम्हाला व्हिडिओच्या स्वरूपात पाठवणार आहे. तर ह्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4. आणि ही ऑफर काही लिमिटेड दिवसासाठीच अवेलेबल आहे आणि काही लिमिटेड विद्यार्थ्यांसाठीच अवेलेबल आहे. लवकरच आमचे 200 विद्यार्थी इथे झाल्यानंतर तुम्हाला ही मेंबरशिप 199 रुपयात भेटणार आहे. तर आजच या संधीचा फायदा घ्या. धन्यवाद.